या मंडळाने जे काम केलं ना तुम्हाला हसवायचं, एकदा ह्या मंडळासाठी या संकल्प नवरात्र बहुउद्देशीय उत्सव मंडळ कुर्डूवाडी एक पाऊल पुढे या सणासाठी या आयोजकांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. मित्रांनो, प्रत्येक जण मला पैसा देईन, घर देईन, सगळं देईन, पण जीवनामध्ये आनंद देणारा व्यक्ती जवळ पाहिजे तरच आपल्या आयुष्याला किंमत आहे. अशाच काही गोष्टी असतात, त्याच्यामुळे आम्हाला पुण्यावरून इकडे बोलवलं. कारण आम्ही मागे 3-4 वर्षापूर्वी हा कार्यक्रम केला, त्याच्यानंतर आम्हाला फोन आला की साहेब तुम्ही पाहिजे. आम्ही लय पळत पळत आलो. कार्यक्रमाचा शेवट आहे, ह्याच्यानंतर एक गाणं होईल, नक्कीच आम्ही या कार्यक्रमाचा शेवट करणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, आमचं काही चुकलं असेल तर टाळ्या वाजून माफ करा बरं आम्हाला. काय याला म्हणतात प्रेम. आम्हाला प्रेम काय लागतं हो? जे तुम्ही टाळ्या द्याल तेच आमचं प्रेम आहे. कारण आम्हाला मंडळांचे द्यायचे ते दिलेले आहे. <laughs> त्या गमती असतात, त्या जमती असतात. शेवटचं गाणं सादर होणार आहे, पण त्याआधी एक छोटस गीत म्हणणार आहे, त्याच्यानंतर एक गाणं होईल, त्याच्यानंतर आमचा शेवटचा होईल. एक मित्र होता मगाशी गेला की ओरे पिया एक गाण्याचं कडवं होऊ द्या, त्याच्यानंतर तुमचं शेवट होऊ द्या. बघूया त्याला आवडलं तर आवडलं, नाही तर नाही आवडलं. एक कडवं म्हणतो आपण लगेच शेवट गाण्याकडे जाऊया आणि कार्यक्रमात शेवट. ओरे पिया, ओरे पिया, ओरे पिया, ओरे पिया, उड़ने लगा क्यों मन मन बावरा रे, आया कहाँ से. एवढंच आहे त्याला म्हणा. एकदा जोरदार टाळ्या सर्वांसाठी. आणि शेवटचं गीत घेऊन येत आहेत माझ्या हरणीला आणि कारभारीला. हे गीत सादर करण्यासाठी मी स्वतः नितीन वेताळ, आकाश शिंगाडे, रुपाली सोनवणे आणि सर्वांची गरीबाची श्रद्धा कपूर. एकदा आम्हा सर्वांसाठी जोरदार टाळ्या. या कार्यक्रमाचं शेवटचं गीत माझ्या हरणीला आणि कारभारणीला भूतानी झपाटलंय. DJ DJ DJ.
Abhishek, Abhishek, NS,
माझ्या हरणीला हरणीला माझ्या हरणीला हरणीला.
NS, Abhishek,
माझ्या हरणीला हरणीला माझ्या हरणीला हरणीला.
NS.
रोहित भैयामुळे यांच्याकडून पुन्हा एकदा 201 पारितोषिक आहे. रोहित भैयांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक अभिनंदन. वन्स मोर घ्यायचं आहे का लहान मुलांसाठी? बघा घ्या, पब्लिकची इच्छा आहे वन्स मोर होऊ द्या, तोपर्यंत मंडळी वर येत्यात. होऊ द्या डीजे वन्स मोर. टाळ्या टाळ्या होऊ द्या टाळ्या.
N S Abhishek.
जोरा जोरा जोरा. चला शेवट गाणं आहे, परत म्हणू नका नाही. टाळ्या पोरांसाठी टाळ्या उद्या. चालेल सगळा कार्यक्रम. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ही कला आहे मुलांची, मुलांसाठी टाळ्या होऊ द्या. कार्यक्रमाचा शेवट आहे. कार्यक्रम कसा आवडला नक्कीच प्रतिक्रिया सांगा. आणि युट्यूब वरती मराठी गुदगुले या नावाचं युट्यूब चॅनल आहे. 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4-5 हजार नाही, तब्बल 1.5 लाख सबस्क्रायबर आहे आमच्या चॅनलला. कधी कुठे व्हिडिओ बघा. आणि ही जी जोडी आहे रुपाली वहिनी, आपला वहिनी वहिनी आकाश भाऊ या.
ही जी जोडी आहे ना मित्रांनो, ही जोडी ही तुम्हाला दिसते अशी, पण युट्यूबला बघा, ट्विटरला बघा, इंस्टाला बघा, कुठेही बघा, मिलियन मध्ये फॉलोअर्स आहे आणि मिलियन मध्ये लाईक आणि मिलियन मध्ये कमेंट आहे. जिलब्या आणि डुली कधी कुठेही बघा, जेव्हा युट्यूब आलं होतं ना तेव्हा लफड नावाची वेब सिरीज होती, तेव्हा महाराष्ट्राला हसवणारी ही जोडी आहे. एकदा जोरदार टाळ्या होत्या. धन्यवाद.